मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत चतुर सशाची गोष्ट. चला तर आपण पाहूया चतुर ससा. मित्रांनो, एका जंगलामध्ये ससा राहत होता. तो तसा खूप आळशी होता, पण हुशार सुद्धा होता. जंगलामध्ये इतर प्राण्यांना त्याचा फारसा काही उपयोग व्हायचा नाही. इतर प्राण्यांसोबत तो मजा करायचा, पण कुठेतरी तो चतुर होता हे इतर सगळ्या प्राण्यांनाच माहित होतं. त्यामुळं सगळ्या प्राण्यांशीच त्याची मैत्री होती. ते अगदी खेळीमेळीनं हसत खेळत जंगलामध्ये बागडायचे. एकदा त्या प्राण्यांना ऐकायला मिळालं की जंगलामध्ये एक वाघ आलाय. पण माकडाने सांगितलं, वाघ नाही तर सिंह आलाय. आणि खरोखरच जंगलामध्ये सिंह आला होता. सिंह तर जंगलाचा राजा. सिंहाने नियम ठरवलं, रोज एक एक प्राणी माझ्या समोर यायचं आणि मी त्याला आहार म्हणून सेवन करणार. जंगलातले सगळे प्राणी तो ते नियम पाळू लागले. हरिण, हरिण नंतर जिराफ, जिराफ नंतर अस्वल, त्यानंतर झेब्रा, असे एक एक प्राणी रोज जाऊ लागले. आज तर घोड्याचा नंबर होता. घोडा घाबरतच सिंहासमोर आला, कारण त्याला आपला जीव गमवायचा होता. त्यानंतर अस्वल सुद्धा रडतच आला. रोज एका प्राण्याचा नंबर असल्यामुळे सगळे जंगलातील प्राणी घाबरून गेले होते. आता पुढे कोण हा प्रश्न रोज प्रत्येकाला प- पडायचा. आता नंबर होता सशाचा. ससा तसा चतुर होता, पण जंगलातल्या सगळ्या प्राण्यांसोबत तो सुद्धा घाबरला. सगळे प्राणी चिंतेत बसून विचार करू लागले, असं झालं तर कसं चालणार, रोज आपण काहीतरी केलं पाहिजे यावर. इतक्यात सशाला विहिरीची आयडिया सुचली. मित्रांनो, ससा रोज येता जाता एका विहिरीमध्ये बघायचा आणि त्याला आपल्यासारखंच एक चित्र दिसायचं. यावरून त्याने एक युक्ती केली. तो जरा सिंहाला भेटायला उशिराच गेला. सिंहाने विचारलं, उशीर का? तर सशाने सांगितलं, मला आणखीन एक सिंह वाटेत भेटला आणि त्याच्याशी बोलता बोलता मला उशीर झाला. सिंहाला प्रश्न पडला, तर जंगलात आणखी एक सिंह आला कुठून? आधी आहार घे, म्हणजे सशाला खाण्याऐवजी आपण त्या आणखीन एका सिंहाला मारून टाकलं पाहिजे. ससा म्हणाला, चल तुला सिंहाला दाखवतो. ससा मनातल्या मनात खुश झाला. ससा पुढे चालू लागला, सिंह त्याच्या पाठीमागे चालू लागले. त्याला त्या दुसऱ्या सिंहाला भेटायचं होतं. सशाने त्या सिंहाला हळूहळू हळूहळू जंगलातून वाट काढत घेऊन गेला. आता ते दोघे त्याच विहिरीजवळ पोहोचले जिथे रोज ससा जात होता. सिंहाने त्या विहिरीत डोकावून पाहिलं, खरंच त्याला आपलेच प्रतिबिंब त्या पाण्यात दिसले आणि त्याला वाटलं तिथे आणखीन एक सिंह आहे आणि त्याला मारायला तो स्वतःच पाण्यात उडी मारला आणि मेला. जंगलातले सगळे प्राणी सशावर खुश झाले, कारण आता रोज आहार म्हणून कोणाचाही नंबर येणार नव्हता. Thank you. गोष्ट आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.